फ्रीजमध्ये ठेवता क्षणी हे 5 पदार्थ बनतात विष. होय मित्रांनो, तुम्ही अगदी खरं ऐकताय. अगदी तुमच्या पोटात हे पदार्थ खाल्ल्याने कॅन्सरची गाठ देखील बनू शकते. आज प्रत्येक घरात फ्रीज ही एक आवश्यक वस्तू त्या ठिकाणी बनलेली आहे आणि यामध्ये जर का आपण नको असलेल्या गोष्टी जर ठेवल्या तर कॅन्सरसारखे भयानक आजार होण्याचा धोका त्या ठिकाणी तुम्हाला संभवतो. कॅन्सर हा आजार असा आहे, तो माणसाला अगदी मृत्यूच्या जवळ घेऊन जातो. तसा विचार जर केला तर आपण फ्रीजमध्ये जे काही अन्नपदार्थ असतील, फळं असतील, भाज्या असतील, हे ताजे आणि जास्त दिवस टिकाऊ म्हणून त्या ठिकाणी ठेवत असतो. पण यापैकी 4 ते 5 पदार्थ असे भयानक आहेत जे जर का तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तर तुम्हाला गंभीर प्रकारचे आजार त्या ठिकाणी होऊ शकतात. याच्यावर संशोधन देखील त्या ठिकाणी झालेलं आहे. एक प्रसिद्ध आयुर्वेदिक एक्सपर्ट आणि गट हेल्थ कोच यांनी दिलेल्या माहितीनुसार हे जे 5 ते 6 पदार्थ आहेत ते एक वेळेस फेकून द्या, जनावरांना खाऊ घाला, पण तुम्ही चुकूनही खाऊ नका, नाहीतर शरीराला मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी हानी पोहोचते. एवढंच नाही तर शरीरात कर्करोगाच्या पेशीसुद्धा त्या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता असते. आरोग्यासाठी सर्वात मोठी धोक्याची ही त्या ठिकाणी घंटा आहे. नेमके कोणते ते पदार्थ आहे आणि खाद्यपदार्थ रेफ्रिजरेटरमध्ये ठेवण्याच्या काही विशिष्ट पद्धती असतात, त्यामुळे ठेवलेले पदार्थ हे नेहमी ताजे आणि हानिकारक बनत नाही. याविषयी सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मित्रांनो, आपल्या घरात 5 ते 6 पदार्थ असे आहेत जे फ्रीजमध्ये ठेवता क्षणी त्यांच्यामध्ये विष तयार होण्याचा धोका त्या ठिकाणी असतो आणि यामुळं शरीरात कर्करोगाच्या गाठीसुद्धा त्या ठिकाणी तयार होऊ शकतात. या वस्तू वाया गेल्या तरी चालतील, पण फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण ही एक छोटीशी चूक गंभीर आणि असाध्य रोग शरीरामध्ये त्या ठिकाणी निर्माण करू शकतात. प्रसिद्ध आहारतज्ञ यांच्या माहितीनुसार भाज्या आणि जी काही फळं आहेत ते आपण त्या ठिकाणी फ्रीजमध्ये ठेवतो जेणेकरून ते ताजं राहावं. पण काही फळं आणि काही भाज्या अशा आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे फूड पॉयझनिंगचा धोका त्या ठिकाणी होऊ शकतात. चला तर जाणून घेऊयात या गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत. आता यातील जी काय पहिली गोष्ट आहे जी तुम्ही फ्रीजमध्ये अजिबात ठेवली नाही पाहिजे म्हणजे लसूण. आता प्रत्येक घरात जवळजवळ भाजीला आपण लसूण त्या ठिकाणी वापरत असतो आणि तो कधीकधी तो आपण एकदा सोलून त्या ठिकाणी ठेवत असतो आणि जास्त झालेला जो काही लसूण आहे, उरलेला जो काही लसूण आहे तो आपण त्या ठिकाणी फ्रीजमध्ये ठेवतो आणि इथंच आपण सर्वात मोठी चुकी त्या ठिकाणी करत असतो, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यावरती लसूणावरती त्या ठिकाणी एका विशिष्ट प्रकारच्या बुरशीची वाढ होते. शिवाय यात त्या फूड पॉयझनिंग म्हणजे विष तयार होत असतं आणि हेच कॅन्सरच्या आजाराचं मुख्य कारण त्या ठिकाणी असतं असं संशोधकांना त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. त्यामुळे लसूण पाहिजे तेवढाच सोलला पाहिजे आणि जर उरला तर तो एका हवाबंद डब्यामध्ये त्या ठिकाणी आपण झाकून ठेवला पाहिजे. यातील जो काही दुसरा पदार्थ आहे तो आपण रोजच्या जेवणामध्ये वापरतो, याच्याशिवाय सर्वच त्या ठिकाणी तुमचं जेवण त्या ठिकाणी अपूर्ण आहे, तो म्हणजे कांदा. आता याच्यामध्ये बऱ्याचशा गृहिणी कांदा कापून तो जो काही उरलेला कांदा असतो तो त्या ठिकाणी फ्रीजमध्ये ठेवतात, परंतु हे अतिशय धोकादायक आहे, कारण फ्रीजमध्ये आपण जे म्हणजे काय थंड वगैरे करतो ते त्या ठिकाणी गॅसेसच्या मदतीने थंड करतो. यासोबतच असं जर तुम्ही जर केलं तर कांद्याचा पूर्ण वास त्या फ्रीजमध्ये पसरतो आणि कांदा हा कडू होण्याचे चान्सेससुद्धा त्या ठिकाणी असतात.
यासोबतच कांद्यामध्ये उपलब्ध जो काय स्टार्च असतो हा त्या ठिकाणी साखरेमध्ये त्याचं रूपांतर होतं, त्यावरती बुरशी जमा व्हायला सुरुवात होते. हा जो काय कापलेला कांदा आहे तो वेळेत वापरावा किंवा टाकून जर दिला तर अतिशय उत्तम होईल, कारण हा जो आपण ठेवतो हा ते याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये गंभीर आजार निर्माण होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी असतात. त्यामुळं कांदा नेहमी कोरड्या, हवेशीर किंवा सूर्यप्रकाशापासून त्या ठिकाणी दूर ठेवाल तितका तो त्या ठिकाणी चांगला असतो शरीरासाठी. मित्रांनो, यातील तिसरी गोष्ट अशी आहे जी 100% स्त्रिया ज्या काय असतात किंवा ज्या गृहिणी असतात या फ्रीजमध्ये ठेवायला अजिबात विसरत नाही, ते म्हणजे चिरलेलं टोमॅटो. आता हे चिरलेलं जे काही टोमॅटो असतं याच्यामध्ये हे लायकोपीड नावाचं एक कॉम्पोनंट त्या ठिकाणी असतं, ज्यामुळे टोमॅटोला त्या ठिकाणी लाल रंग येतो. आणि जर्मनीत त्या ठिकाणी गोटिंगेन विद्यापीठातील संशोधकांच्या मते फ्रीजच्या गारव्यामुळे जे काही लायकोपिन आहे याची संरचना त्या ठिकाणी बदलते आणि ग्लायको अल्कलाइडची निर्मिती त्या ठिकाणी होत असते आणि हे पोटासाठी अतिशय हानिकारक असतं. त्यामुळे जे काही टोमॅटो आहे जे ते जर तुम्ही उरलं तर ते शक्यतो त्या ठिकाणी वापरत जा, फ्रीजमध्ये त्या ठिकाणी ठेवू नका. यामुळे तुम्हाला पोटासंबंधीचे जे काही तक्रारी आहेत किंवा पोटासंबंधीचे जे काही आजार आहे ते होण्याचा किंवा त्या उद्भवण्याचा धोका त्या ठिकाणी संभवत असतो. यातील जो चौथा पदार्थ आहे तो 99% लोक त्या ठिकाणी फ्रीजमध्ये ठेवतात आणि ते म्हणजे आलं किंवा अद्रक. अद्रक किंवा आलं हे आपण त्या ठिकाणी चहासाठी त्या ठिकाणी जास्त प्रमाणात त्या ठिकाणी वापरतो. यासोबतच आपण जे काही आलं आणि लसणाची पेस्टसुद्धा आहे ते त्या ठिकाणी फ्रीजमध्ये ठेवतो. त्यावर सुद्धा फ्रीजच्या ओलाव्यामुळे त्याच्यावरती एक विशिष्ट प्रकारची बुरशी त्या ठिकाणी तयार होते आणि याच्या सेवनाने आपली किडनी किंवा लिव्हर निकामी होण्याचे त्या ठिकाणी चान्सेस असतात. त्यामुळे नेहमी सामान्य तापमानात हे जे काही आलं आहे हे तुम्ही बाजारातून आणल्यानंतर ते त्या ठिकाणी ठेवायचं आहे किंवा एखाद्या फडक्यात जरी ठेवलं तरी हे त्या ठिकाणी चालू शकतं. यानंतर जो पाचवा पदार्थ आहे जो सर्वच जेवणामध्ये त्या ठिकाणी वापरला जातो तो म्हणजे बटाटा. जर तुम्ही बटाटा अर्धवट कापून जर फ्रीजमध्ये ठेवत असाल तर तुम्ही सर्वात मोठी चुकी करताय. तुम्ही डायबिटीससारख्या आजाराला त्या ठिकाणी आमंत्रण देत आहात, कारण फ्रीजच्या थंड तापमानामुळे बटाट्यातील जो काय स्टार्च असतो तो त्या ठिकाणी शुगरमध्ये त्या ठिकाणी रूपांतरित होतो. परंतु ही जी काय शुगर असते ही शरीरासाठी अतिशय घातक असते. त्यामुळे बटाटा हा नेहमी कोरड्या जागेत किंवा त्या ठिकाणी जाळीत स्टोअर केला पाहिजे आणि जर का तो उरला तर त्या ठिकाणी तुम्ही तो एकदा वेळेत तरी वापरा किंवा तो त्या ठिकाणी टाकून तरी द्या. यामुळे तुम्हाला कुठलाही धोका त्या ठिकाणी संभवणार नाही. आणि यातील शेवटचा तो पदार्थ म्हणजे फळ आहे. हे फळ आपण जनरली त्या ठिकाणी सर्वच घरामध्ये त्या ठिकाणी पाहत असतो. त्या फळाचं नाव आहे केळं. हे जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याची चवही बदलते, त्याचा स्वादही दोन्ही त्या ठिकाणी कमी होत असतात. कालांतराने हे जास्त दिवस जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर याच्यावरती काळे काळे स्पॉट त्या ठिकाणी पडत असतात, म्हणजे त्या ठिकाणी त्याच्यावरती बुरशी त्या ठिकाणी निर्माण होते. आणि हे जे असं जर केळं जर तुम्ही जर खाल्लं किंवा जेवणामध्ये याचा जर समावेश जर तुम्ही केला तर तुम्हाला भयानक आजारांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं. त्यामुळे शक्यतो हे जे काही फळं आहेत हे तुम्ही फ्रीजमध्ये न ठेवले त्या ठिकाणी चांगले, जेणेकरून तुमच्या आरोग्याला त्या ठिकाणी अजिबात धोका होणार नाही. मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ही आरोग्यदायी माहिती तुमच्या मित्रांपर्यंत त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा.
तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहता, जिल्ह्याचं नाव कमेंट करायला त्या ठिकाणी विसरू नका. अशाच नवनवीन आरोग्यदायी माहितीसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत मित्रांनो, धन्यवाद.